मकर संक्रांती दोन हजार पंचवीस यंदा संक्रांत कशावर आहे कोणता रंगवर्ज्य आहे हा रंग चुकूनही घालू नका नमस्कार मंडळी सर्वात प्रथम तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आमचे तीय सांडू नका आणि आमच्या सोबत भांडू नका हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांती सारखं वाटतच नाही तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे या यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे कोणत्या रंगावर आली आहे त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज करायचा आहे तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणं वर्ज आहे संक्रांतीचे वाहन वस्त्र शस्त्र वय नाव दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नल्ला सबस्क्राईब करायला विसरू नका लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असं म्हणतात म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिने सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत मराठी महिन्यांप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येत असते आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एक हजार नऊशे सेहेचाळीस पौष कृष्णेक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटे मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटे मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटे मिनिटांपर्यंत असणार आहे संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज करायच्या असतात सूर्याचे मकर संक्रमन बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे केशराचा टिया लावलेला आहे व वयाने कुमारी असून बसलेली आहे वासाकृता जाईचे फूल घेतलेले आहे पायस भक्षण करीत आहे जातीने सर्प आहे भूषणार्थ मोती धारण केले आहे वार नाव व वा नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वा वायव्य दिशेस पाहत आहे आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे पर्वकाला दयेचे दान नवे भांडे गाईला घास अन्न तिलपात्र गूळ तीळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादी यथाशक्ती दाणे द्यावीत आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रात तर किंक्रात ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला आलेली आहे संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले म्हणून हा दिवस किंकरात म्हणून ओळखला जातो पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यक करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता रक्तदान वस्त्रदान अन्नदान विद्यादान श्रमदान नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायची आहे त्याबरोबरच आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड कुसतो काही जण याला बोळकी म्हणतात काही जण खण म्हणतात तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तर जी आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे म्हणजेच काय सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आहे शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे शक्य असेल तर त्यामध्ये थोडसं कुंकू ती आणि आपल्याला लाल फुल टाकायचा आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नम या मंत्राचा जप करायचा आहे अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते उत्तम तेजाची प्राप्ती होते आणि आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते सूर्यापासून मिळणारे लाभ अनेक आहेत आपल्याला जे काही जीवनसत्व मिळत असेल ते फक्त सूर्यापासूनच मिळते आपल्या शरीराला व्हिटॅमिन ची गरजही असतेच आणि आता धावपळीच्या जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशात बसणे शक्य होत नाही त्यामुळे आपण जर दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपण सूर्याच्या तापमानात जाऊ शकतो आणि आपल्याला सूर्यापासून मिळणारे जीवनसर्व विटॅमिन डी ते आपण घेऊ शकतो जर आपण दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा आणि सूर्याचा मंत्र म्हणा त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्याऐवजी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरीही चालू शकतं या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्व आहे त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते जर तुम्हाला पवित्र नद्यांमध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील पवित्र जल आणि तीळ घेऊन स्नान करू शकता आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामं वर्ज करायची आहे संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे म्हणजेच घरात वादविवाद करायचे नाहीत कोणालाही अपशब्द बोलायचे नाही शिव्याशाप द्यायच्या नाहीत उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे सर्वांना तिळगुळ द्यायचं आहे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते त्यामुळे आपल्याला तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला शरीरात आवश्यक उष्णतेची गरज असते आणि तिळगुळ त्यात मदत करतं याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी त्याबरोबरच या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे या कामांपासूनही वर्ज करायचा आहे कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे तसेच गाई आणि म्हशीच्या धार काढणे हे सुद्धा वर्ज सांगितले आहे त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दुपदुपती जनावरांवर धारा काढायच्या नाहीत आदल्या दिवशीच तुम्ही धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढलेल्या तरीही चालतील कारण सर्व नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस त्यामुळे आपण तेवढे जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा त्याबरोबरच या दिवशी दात घासणे सुद्धा वर्जन सांगितलेले आहे पण हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणच पाळणार नाही ज्यांना पाळायचं असेल त्यांनी पाळू शकता म्हणजेच काय दात नाही घासले तरी आपण जे हल्ली बाजारामध्ये वॉश मिळतात त्याने सुद्धा आपले दात स्वच्छ करू शकतो ज्यांना शक्यच नाही तर त्यांनी हा नियम पाळला नाही तरी चालेल तसंच या दिवशी कामाविषयक सेवन करणे देखील टाळायचं आहे म्हणजेच काय तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचं आहे अशा प्रकारे मी आता जी काही काम सांगितली ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज करायची आहेत त्याबरोबरच मकर संक्रांतीचा अजून एक महत्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्व आहे ज्याला काही जण सुगड बोळकी खण असं म्हणतात तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असं पूजायचं असतं म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायची आहेत त्या सुगडांमध्ये ओसा भरून त्यांची पूजा केली जाते मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं किंवा कोणी ज्वारीचं कणीस घालतं हरभयाचे घाटे घेवडा वाटाण्याच्या शेंगा भुईमुगाच्या शेंगा उसाचे तुकडे गाजराचे तुकडे बोरं पेरूचे तुकडे तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वानात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो तर असा सगळा ओसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपडाने झाकून ठेवला जातो आणि मग जेव्हा महिला हळदी कुमकाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुमकासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग ह्यातला जो ओसा आहे तो त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे कारण या दिवशी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात मकर संक्रांतीपासून ते रथ सप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात एकमेकींना वान देतात तेळगुळ देतात तेगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या हळभाज्या आणि तिळाचा कोट घालून केलेली मिश्र भाजी तीय लावलेली बाजरीची भाकरी लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते कारण संक्रांत येते हिवाळ्यात त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असतं त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गर्म राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ करून खातो त्यामध्ये ती आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी तसेच या दिवसात फळ आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो या नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या आणि पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा यामागचा हा हेतू असावा तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहतं म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो त्यामुळे आपल्या दिवशी काळे कपडे घालणं चांगलंच आहे फक्त लक्षात ठेवा प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज करायचा असतो तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीच साडी घालायची नाहीत डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाहीत थोडक्यात काय तर या दिवशी आप पिवळा रंग हा पूर्णपणे वर्जन करायचा आहे हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते मकर संक्रांतीच्या सणाला नवधूला हलव्याचे दागिने घालून जावं याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे म्हणजे जर तुमच्या मुलीची लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरहून ओसा पाठवला जातो त्यामध्ये साडी सर्व श्रृंगार साहित्य तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तेळवा करू शकता तिला हलव्याचे दागिने घालू शकता सर्वांना हळदी कुमकासाठी बोलवू शकता तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुमकासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुमकाचे डबे किंवा हळदी कुमकाच्या ज्या छोट्या डब्या असतात किंवा पाकिट असतात तर ही हळदी कुंकाची भेट आपण द्यायची असते वान म्हणून किंवा भेट वस्तू म्हणून तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते आणि किंक्रांतीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात पाच वर्षापर्यंत त्यांना बोरहाण घातलं जातं या दिवशी लहान मुलांनाही रंगाचे कपडे घालून हलव्याचे दागिने घालून चुरमुरे बोरे हरभरे उसाचे तुकडे गाजर त्याबरोबरच छोट्या गोळ्या छोटी बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्स ही घालतात याला बोरणा किंवा लूट असे म्हणतात बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरहाण केले जाते अशा प्रकारे बोरहाण तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत कधीही करू शकता हलदीकुमका कार्यक्रम तुम्ही तुम्हें रथसप्तमी पर्यंत ही करू शकता। तर अशा प्रकारे आजच्या वीडियो मधे मी तुम्हाला मकर सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाइक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद